मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस आस्वाद पाटील उर्फ पप्पू शेठ भाजपामध्ये कधी जाणार? काल झालेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या सभेला सुद्धा त्यांनी दांडी मारलेली आहे. तर मित्रांनो, ह्या विषयावर अजूनपर्यंत मी जवळजवळ व्हिडिओ बनवला नसेल कदाचित, परंतु मागच्या वेळेला आपण एक व्हिडिओ बनवलेला होता की भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगडचे लोकसभा प्रमुख सतीश धारप यांच्या माध्यमातून शेकापचा एक बडा नेता हा भाजपामध्ये जाणार आहे. परंतु मित्रांनो, अजूनपर्यंत काही त्या गोष्टीला योग्य वेळ मिळालेला दिसत नाही आणि तो भाजपचा नेता अजूनपर्यंत कोण आहे हे मात्र समजलेलं नाही आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुका जशा जशा संपलेल्या आहेत तसं तसं आता हळूहळू चित्र हे स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. विधानसभेमध्ये आपण पाहिलं तर शेतकरी कामगार पक्षाकडून अलिबाग मूड मतदारसंघासाठी पप्पूशेठ पाटील, चित्रलेखा पाटील, पंडित पाटील हे तीन उमेदवार इच्छुक होते, परंतु उमेदवार पदाची माळ ही चित्रलेखा पाटील यांच्या गळ्यात पडली आणि त्याच्यानंतर पप्पू शेठ अतिशय नाराज होते हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. मित्रांनो, ते एवढे नाराज होते की त्यांनी चित्रलेखा पाटील ह्या आपल्या पक्षाचे उमेदवार आहेत, आपण जिल्हा सरचिटणीस आहोत, त्या माध्यमातून त्यांच्यासोबत जाऊन प्रचार करायला पाहिजे, पक्षाला पुढे न्यायला पाहिजे, पक्षाच्या उमेदवाराला जिंकवायला पाहिजे, तसं काही केलं नाही. त्याचप्रमाणे पंडित पाटीलही तटस्थ राहिले आणि त्याचा फटका हा शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार चित्रलेखा पाटील यांना बसला आणि त्याच्यामुळे चित्रलेखा पाटील यांचा आमदार महेंद्र दळवी यांच्याकडून तीस हजार मतांनी पराभव झाला. मित्रांनो, तेवीस तारखेला पराभव झाल्याच्या नंतर काल पंचवीस तारखेला सत्तावीस तारखेला सॉरी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून एका बैठकीचं आयोजन केलेलं होतं आणि त्या बैठकीचं आयोजन हे मित्रांनो स्वतः जिल्हा सरचिटणीस यांच्या पत्रावर होतं. हे पत्र तुम्ही जवळजवळ सर्वांनी पाहिलं असेल. आणि मित्रांनो, कालची सभा झाली आणि त्या सभेचा मी आढावा घेतल्यानंतर मला असं कळलं की तिथे पप्पू शेठ आलेले नव्हते, पंडित पाटीलही नव्हते, फक्त चित्रलेखा पाटील आणि जयंत पाटील हे दोनच पाटील कुटुंबातील तिथे व्यक्ती नेते म्हणायला हरकत नाही उपस्थित होते. मित्रांनो, आता या चर्चांना हळूहळू उधाण यायला सुरुवात होईल. कारण की मी कालच एक लाईव्ह व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यामध्ये काही जे तुमच्यासारखे कमेंट करणारे लोक आहेत ज्यांना काही माहिती असते काहीतरी, त्यांनी सुद्धा ते सुद्धा सांगत होते की पप्पू शेठ लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील. कोणतरी सत्तावीस तारीख सांगितलेली होती, सत्तावीस तारीख गेली, सत्तावीस तारखेला तर शेकापची मला वाटते एक बैठक होती, सभा होती, परंतु मित्रांनो तसं काही झालं नाही. पप्पू शेठ पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये जातील की नाही जातील, परंतु एकंदरीत असं चित्र निर्माण झालेलं आहे की ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ शकतात. कारण का मित्रांनो, आपण जर पाहिलं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दहा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र दळवी यांना पंडित शेठ यांच्या विरोधात आघाडी होती. नऊ जिल्हा परिषदमध्ये पंडित दळवी यांना आघाडी होती. दहापैकी नऊ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकी निवडणुकीमध्ये दळवी यांना आघाडी होती पंडित पाटील यांच्या विरोधात. परंतु मित्रांनो, दहावा असा जिल्हा परिषद मतदारसंघ होता तो म्हणजे कुर्डूस. आणि कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ हा तुम्हाला माहिती आहे पप्पू शेठ यांचा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो ही शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार पंडित पाटील यांना आघाडी होती. परंतु मित्रांनो, आता पप्पू शेठ नाराज असल्यानंतर चित्र असं आहे, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये कधी नव्हे ते काय एकोणतीसच्या एकोणतीसशे मतांची जवळजवळ आघाडी ही कुर्डूस मतदारसंघामधून दळवी यांना मिळालेली आहे. आणि तशा आशयाचं बॅनर राजा केनी यांनी सुद्धा त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर टाकलेला आहे, तुम्ही पाहिले असेल. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर प्रश्नचिन्ह मनामध्ये निर्माण होतात सगळ्यांच्यात की पप्पू शेठ हे गप्प बसल्यामुळे त्याचा तोटा हा चित्रलेखा पाटील यांना झाला आणि ते गप्प का बसले, ते आपला जिल्हा परिषद मायनस का घालवत आहेत, ह्या सुद्धा मित्रांनो महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पण मित्रांनो, जर पप्पू शेठ भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, एक मोठा नेता जो एवढ्या वर्षे जिल्हा परिषदमध्ये त्यांनी विविध पदं भूषवलेली आहेत सभापती म्हणून, हा जर मोठा नेता भारतीय जनता पार्टीमध्ये गेला तर निश्चितच त्याला काहीतरी पाहिजे असेल ह्या दृष्टिकोनातून तो जाईल. तो छोटम शेठ यांच्यासारखी चूक करणार नाही. छोटम शेठ हे ज्यावेळेला शेकाप सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले त्यावेळेला फक्त पदाधिकारी, दक्षिण रायगडचे पदाधिकारी आणि तालुका प्रमुख, अलिबाग मूळ मतदारसंघाचे प्रमुख या दृष्टिकोनातून तो गेले, परंतु त्यांनी भविष्याचा विचार केला नाही. परंतु पप्पू शेठ पाटील हे फार हुशार राजकारणी व्यक्तिमत्व आहे, कारण की त्यांना राजकीय वारसा त्यांच्या घरातूनच मिळालेला आहे. स्वतः आई त्यांची तीन दोन तीन वेळा मला वाटते तीन ते चार वेळा आमदार राहिलेले आहे, राज्यमंत्री राहिलेले आहे महाराष्ट्र राज्याचे. त्याच्यामुळे मित्रांनो, जर का हा एक शेकापाचा बडा नेता आपला कुटुंब सोडून, शेतकरी कामगार पक्षाची एवढी वर्षाची परंपरा सोडून जर का भारतीय जनता पार्टीमध्ये जात असेल तर तो कुठल्या ना कुठल्या अटी शर्ती ठेवल्याशिवाय भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार नाही. तर मित्रांनो, त्या अटी शर्ती काय असू शकतात? सध्या काही ठिकाणी काही मित्रांमध्ये आमच्या माध्यमातून गोष्टी बोलल्या जातात की पप्पू शेठ यांना भारतीय जनता पार्टीकडून जर विधान परिषदेची उमेदवारी मिळाली तर ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ शकतात. परंतु मित्रांनो, पप्पू शेठ यांना भारतीय जनता पार्टीची विधान परिषदेची उमेदवारी कुठून मिळू शकते? तुम्हाला माहिती आहे की विधान परिषदेची उमेदवारी स्थानिक स्वराज्य संस्थांमधून, शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघामधून, त्यानंतर विधानसभा सदस्यांच्या माध्यमातून, राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य अशा पद्धतीने होत असते. आणि मित्रांनो, ह्या चार माध्यमातून कोणत्या माध्यमातून ते विधान परिषदेवर जाऊ शकतात हा एक महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. आणि माझ्या मते की जर का त्यांना विधान परिषदेची उमेदवारी पाहिजे असेल आणि भारतीय जनता पार्टीकडे त्यांनी जर ती अट ठेवली असेल तर मित्रांनो, विधान परिषदेची उमेदवारी ही त्यांना कोकण स्थानिक स्वराज्य संस्था हे जे विधान परिषद मतदारसंघ आहे, जो मागच्या वेळेला अनिकेत तटकरे, सुनील तटकरे यांचे पुत्र यांच्याकडे होता, त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागेवर ते दावा करू शकतात. कारण की मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की अनिकेत तटकरे तिथे सदस्य असताना म्हणजे ते त्यांची जागा कशी सोडतील, ती त्यांची विद्यमान जागा आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आता जवळजवळ चोवीस दोन हजार चोवीस आहे आणि दोन हजार एकोणतीसला आता पुढील लोकसभेच्या निवडणुका लागतील. आणि मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका लागल्यानंतर कदाचित अनिकेत तटकरे हे दक्षिण हे रायगडचे लोकसभेचे उमेदवार असू शकतात. आणि त्याच्यामुळे आता जर का ते विधान परिषदेमध्ये अटकले तर त्यांना संपूर्ण विधान परिषद संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये काम करता येणार नाही आणि त्याच्यामुळे निश्चितच ती जागा रिक्त होईल आणि ती रिक्त झालेली जागा ही पप्पू शेठ यांना मिळू शकते. आणि मित्रांनो, पप्पू शेठ यांना ती जर जागा मिळत असेल तर त्यांचा विजय जवळजवळ निश्चित मानला जाऊ शकतो. कारण की आपल्याला माहिती आहे की ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य वगैरे मतदान करतात आणि त्याच्यामध्ये ते सहजरित्या जिंकून येऊ शकतात. मी अगोदरच म्हटलं होतं की पप्पू शेठ अतिशय हुशार राजकीय व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, ह्या गोष्टी होऊ शकतात, पण ह्या कन्फर्म अजूनपर्यंत गोष्टी झालेल्या नाही आहेत. कारण की पप्पू शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये जातील.
आज जातील, दर रविवारी जातील असे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत बोलत असताना मी किती वेळा तरी ऐकलेले आहे. शेवटीला भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पदाधिकारी सुद्धा कंटाळले, पण पप्पू शेठ काही भारतीय जनता पार्टीमध्ये अजूनपर्यंत गेलेले नाही. परंतु मित्रांनो, ही चिन्ह आहेत पप्पू शेठ यांची भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची. आणि जर का मित्रांनो पप्पू शेठ भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तर भा शेकापमधून भारतीय जनता पार्टीमध्ये जी लोकं गेलेली आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही लोक आहेत त्यांचे मात्र गोची होईल. कारण का पप्पू शेठ हे शेकापचं घराणं सोडून इथं भाजपमध्ये येईल. विधान परिषद सदस्य जर का कोणाचा मान मान कोणाला मिळत असेल अलिबाग मूळ मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचा होण्याचा, तर तो शंभर टक्के आणि शंभर टक्के पप्पू शेठ यांना मिळेल. आणि ज्यांनी दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष भारतीय जनता पार्टीची सेवा केलेली आहे, ते एवढ्या वर्ष शेकापच्या विरोधात काम करत होते, त्यांना शेकापच्या शेकापमधून आपल्या पक्षात आलेल्या उमेदवाराच्या हाताखाली काम करावं लागेल. हेही मात्र मित्रांनो तेवढेच सत्य आहे. त्याच्यामुळं काही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी त्याच्याबद्दल निश्चितच मनातून नाराज असतील, परंतु आपण आपलं कर्तृत्व दाखवलं नाही, आपण आपलं राजकीय महत्त्व राज भारतीय जनता पार्टीमध्ये दाखवलं नाही, तर अशा पद्धतीने बाहेरून बाहेरून उमेदवार येतात आणि कशा पद्धतीने आपल्यावर राज्य करतात याचं उत्तम उदाहरण तुम्हाला जर द्यावंसं झालं तर ते पेण मतदारसंघामध्ये आहे. पेण मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने धैर्यशील दादा हे शेकाप सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आले, लोकसभेला उमेदवाराची दावेदारी केली आणि आता आता राज्यसभेचे खासदार आहेत. आणि मित्रांनो, दहा दहा वर्षे ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सेवा केलेली आहे त्यांच्या वाट्याला फक्त एक भारतीय जनता पार्टीचं पद, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीतील जे असे कायम भारतीय जनता पार्टीच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या विरोधात काम न करून पक्षाचा आदेश मानणारे ह्यांचं काय होईल हा एक माझ्यासाठी विषय आहे आणि हा खरोखरच गंभीर विषय आहे की जर का असेच भारतीय जनता पार्टीमधून शेकापचे लोक, याचं उत्तम उदाहरण पण तुम्हाला सांगायला मला आवडेल की आता शेकापमधून भाजपमध्ये गेलेले छोटम शेठ हे ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये आले त्यावेळेला आपण पाहिलं की शेकापमध्ये सॉरी भारतीय जनता पार्टीमध्ये कशा पद्धतीने दोन गट पडलेले आहेत. आता तिसरा शेकापचा दुसरा शेकापचा आता भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहे येत आहे म्हणल्यानंतर येऊ शकतो आणि तो जर आला तर एवढा मोठा नेता तर भारतीय जनता पार्टीचे दहा दहा वर्ष काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं काय होईल देवच जाणो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या जरतरच्या गोष्टी आहेत, ते येऊ शकतात की नाही येऊ शकत ही महत्त्वाची गोष्ट नाही आहे. परंतु जर आपण पाहिलं तर निश्चितच शेकापपासून ते आता लांब राहायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामुळं ते त्यांचा निर्णय घेण्याच्या जवळजवळ तयारीत आहेत असं आपण म्हणू शकतो. एका मोठ्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मला सांगितलेलं होतं की ते जवळजवळ भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत आणि आता त्याची फक्त अधिकृत घोषणा होण्याची बाकी आहे आणि ती अधिकृत घोषणा कधी होईल हे आपण सांगू शकत नाही, परंतु लवकरच आपल्याला ही गोष्ट पाहायला मिळू शकते. कारण का मित्रांनो, आता जानेवारी बावीसला मला वाटतंय काहीतरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो ओबीसीचा प्रश्न हा कधीपासून प्रलंबित पडलेला आहे तो मार्गी लागू शकतो आणि दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था रायगड झेडपीच्या निवडणुका पाहायला मिळू शकतात आणि त्या माध्यमातून जर का त्या निवडणुका समोर आहेत तर लवकरच पप्पू शेठ हे भाजपमध्ये जाऊ शकतात. आणि जा का जाऊ नये जर असा विचार आपण जर केला तर त्यांनी ज्या पद्धतीने विधानसभेला गप्प राहणं पसंत केलं, ते शेकापच्या बैठकीला जाणं टाळतात, त्याच्यामुळे मित्रांनो ते कदाचित जाऊ शकतात असे होऊ शकतो. मित्रांनो, हे संपूर्ण पप्पू शेठ यांच्या वर आधारित एक प्रवेशाबाबत व्हिडिओ बनवली, जेणेकरून कित्येक दिवस ह्या गोष्टीवर मतदारसंघामध्ये चर्चा चालू आहे, परंतु त्याला अजूनपर्यंत योग येत नव्हता, परंतु आता तो योग जवळजवळ जवळ येत आहे असं एकंदरीत पप्पू शेठ यांच्या वागण्यावरून दिसते मित्रांनो. तरीसुद्धा पप्पू शेठ अजूनपर्यंत काही शेकाप सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले नाही आहे. ते पदाधिकारी आहेत शेकापचे, ज्यावेळेला जातील त्यावेळेला जातील, परंतु ज्या काही चर्चांना उधाण येत येत आहे सध्या मतदारसंघामध्ये त्याच्यावर थोडीशी एक व्हिडिओ बनवून तुमच्याशी चर्चा करावी म्हणून मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.